वातावरण छानच वाटणार की तुला.
जय गजानन. नमस्कार मैत्रिणींनो, मी नेहमी आज जरा विसरले बरं का. आता आम्हाला की नाही पैसा नाही त्यासाठी नाही, आता आम्हाला ह्याचं पंढरपूरमध्ये मूर्त्या घ्यायच्या त्या काळूबाईची आणि येडाई देवीची मूर्ती आणायसाठी आलोय खास.
पैसा आल्या कोण बेसरतय देवाला.
नहीं नहीं, नहीं डोसा वो पोहे आता नहीं भी.
आणि देवाचं बी दर्शन घ्यावं म्हणलं. वारकरी बाबा.
कुठं बघतय मोबाईल, कॅमेरा कुठं आहे बघा की, लय ब- हे झालंय, बावचाळलंय.
काल संक्रांत झाल्यामुळं गर्दी कमी, त्यासाठी आम्ही दर्शनाला आलो.
पंढरपूरला आलोय आता, गजानन महाराजाच्या मठात आहे बघा.
हा, त्याच्यामुळे दिवस येणं झालं. किती सुंदर वातावरण वाटायला लागलं बघ.
पहिल्यांदा एवढ्या लवकर आलो हे ना.
हा,
ती करून ती करून घेत असेल का हो?
त्या देवळाचं मोहितेची आहे का?
सवस धराव.
हा, चहा दुकान आहे का तिथं? हां.
मोहितेच्या फेमस सगळ्यात अजून जिल्ह्यात तालुक्यात म्हणा तर.
होय होय. चहा आमची मामाची कडे अजून सुद्धा तसंच आहे चहाचं.